नमस्कार. निरूपाची दादागिरी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. निरूपा देविकासमोर चांगलाच मीराचा अपमान करत असते, तिला नाही नाही ते बोलत असते आणि मीरा मात्र शांतपणे ऐकून घेत असते. त्याच वेळेला सत्यजित मीराला बोलतो, मीरा, प्रत्येक वेळेला जर का तू असं ऐकत राहिलीस तर ही बाई तुझा अपमान करतच राहणार. अगं जरा विचार करत जा, का स्वतःचा अपमान सहन करतेस आणि कशासाठी? अगं स्वतःचा स्वाभिमान हा जपलाच पाहिजे. तेव्हा मात्र निरूपा मीराला म्हणते, स्वाभिमान आणि तुला तुला कसला आलाय ग स्वाभिमान? तेव्हा मीरा बोलते, हे बघा बाईसाहेब, तुम्हाला मला काय बोलायचं आहे ते बोला, पण माझ्या स्वाभिमानाबद्दल अजिबात बोलू नका, कारण ती बोलायची तुमची लायकी नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा मीरावरती हात उचलते. तेवढ्यात सुधाकर निरूपाचा हात पकडतो आणि तिच्या सणसणीत कानाखाली देतो आणि तिला म्हणतो, लाज नाही वाटत घरच्या सुनेवरती हात उचलायला? तुझी हिंमतच कशी झाली घरच्या सुनेवरती हात उचलायची? अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय करतेस ती? हाच हात तू देविकावरती उचलला असतास का? मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. तुम्हाला.